नमस्कार, मी नंदा, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज बनवणार आहे मी कुरकुरीत कारली. इथे मी पाव किलो कारली घेतलेत, 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट आहे, हळद घ्यायची अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ, काजूचे तुकडे 2 चमचे, लाल तिखट, आमचूर पावडर अर्धा चमचा, शेंगदाण्याच्या पाकळ्या 1 चमचा घेतलेत, फोडणीसाठी हिंग, जिरे अर्धा चमचा, बडीशेप अर्धा चमचा, कॉर्नफ्लॉवरचं पीठ 2 चमचे आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि तळण्यासाठी तेल. कारल्यात आपण कट करून घेऊया, अशा पातळ चकत्या काढून घ्यायच्या. कारल्यात आपली अशी कट करून झाल्यात, अशी कट करून घ्यायची. आता ह्याला पाण्यात टाकूया आपण आणि ह्यातलं बी निबर असलेलं बी निबर काढायचं, हे कवळं बी असलं तर चालतंय. ह्यात थोडंसं आता आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे जरा कडवटपणा आपला निघतोय. कारली अशी काढून पाणी नितळून घ्यायची. हे आलं लसूणची पेस्ट 1.5 चमचा, हळद एक अर्धा चमचा आणि आमचूर पावडर आणि कॉर्नफ्लॉवर 2 चमचे. हे मिक्स करून घ्यायचं. आता हे आपले व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. ह्यात मी आता मगाशी मीठ घातलं होतं धुताना, म्हणून आता मीठ घातलेलं नाही आहे. तळण्यासाठी आता इथं आपण कढई ठेवली आहे तेलवरती. तेल आपलं आता गरम झाले, हे तळून घेऊया आपण आता कारली. आता हे आपले तळून झाले, काढून घेते. हे असे कुरकुरीत झाले आहेत बघा एकदम. आता ह्यात तेल थोडं घालायचं, तेच घेतले मी तेल कारलं तळलेलं. आता आपण ह्यात जिरं, बडीशेप, हिंग, आणि लाल तिखट, त्यात कांदा टाकायचा.
कांदा हलका परतायचा, लय करपूस तर नाही भाजायचा. मीठ उगदं हे अगदी या कांद्यापुरतं. आमचूर पावडर चिमूटभर, शेंगदाण्याची पाकळ्या, काजू तुकडे. मगाशी मी गूळ सांगायचे विसरले, एक अर्धा चमचा गूळ आणि कोथिंबीर. आता ही तळलेली कारली आपण ह्यात टाकूया, हलवून घ्यायचं असं. आता ही आपली कारल्याची भाजी अशी करून तयार झाली. आता गॅस बंद करते. आपण कारली प्लेटमध्ये काढून घेऊया. अशी आपली कारल्याची भाजी कुरकुरीत झाली आहे. तुम्ही पण माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Like करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.